नमस्कार, मी रुपेश दरक. नमस्कार लाईव्हच्या व्हिडीओ बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन.
नांदेडसह बिलोली तालुक्यात काँग्रेसच्या पंचवीस खासदारांच्या निलंबनाविरोधात निदर्शने. आई तुळजाई विकास प्रतिष्ठानच्या वतीने शाकंभरी महोत्सव संपन्न.
आता बातमीपत्र विस्ताराने. भ्रष्टाचाराने बरबटलेल्या भाजपातील केंद्रीय मंत्री व काही मुख्यमंत्र्यांचे राजीनामे द्यावेत यासाठी आग्रही असलेल्या काँग्रेस पक्षातील पंचवीस खासदारांचे निलंबन करण्याच्या निषेधार्थ नांदेड जिल्हा व शहर काँग्रेसच्या वतीने दिनांक सहा रोजी महात्मा गांधी पुतळ्यासमोर उग्र निदर्शने व बिलोली तहसील समोरही निदर्शने करण्यात आली.
भ्रष्टाचाराने बरबटलेल्या भाजपातील केंद्रीय मंत्री व काही मुख्यमंत्र्यांचे राजीनामे द्यावेत यासाठी आग्रही असलेल्या काँग्रेस पक्षातील पंचवीस खासदारांचे निलंबन करण्याच्या निषेधार्थ नांदेड जिल्हा व शहर काँग्रेसच्या वतीने आज महात्मा गांधी पुतळ्यासमोर उग्र निदर्शने करण्यात आली. भाजपाचे केंद्रीय मंत्री सुषमा स्वराज वापम घोटाळा प्रकरणी मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री शिवराजसिंह चौहान व ललित मोदी प्रकरणातील राजस्थानच्या मुख्यमंत्री वसुंधरा राजे यांचे राजीनामे घेतल्याशिवाय सभागृह चालू देणार नाही अशी भूमिका घेतल्याने काँग्रेसच्या पंचवीस खासदारांना नुकतेच निलंबित करण्यात आले. ही कृती लोकशाहीचा गळा घोटणारी असून ती देशवासियांना रुचलेली नाही. या कृतीचा काँग्रेसच्या राष्ट्रीय अध्यक्षा सोनिया गांधी व खासदार राहुल गांधी यांच्या वरिष्ठ नेत्यांनी निषेध केला आहे. याच पार्श्वभूमीवर आज गांधी पुतळा येथे उग्र निदर्शने करण्यात आली. यावेळी आमदार डी पी सावंत, नांदेड जिल्हा दक्षिण कमिटीचे अध्यक्ष आमदार अमरनाथ राजूरकर, वसंतराव चव्हाण, जिल्हा काँग्रेस कमिटी अध्यक्ष बी आर कदम, महापौर शैलजा स्वामी, जिल्हा परिषद अध्यक्षा मंगलाताई गुंडले, उपमहापौर शफी अहमद कुरेशी, अल्पसंख्याक सेलचे जिल्हाध्यक्ष शमीम अब्दुल्ला, मनपाचे सभागृह नेते वीरेंद्रसिंग गाडीवाले उपस्थित होते. तसेच याच पार्श्वभूमीवर बिलोलीत काँग्रेस पक्षाच्या वतीनेही निदर्शने करण्यात आली. तालुकाध्यक्ष गिरिराज डाखोरे यांच्या नेतृत्वाखाली यासंबंधीचे निवेदन बिलोली तहसीलदारांना देण्यात आले. यावेळी तालुकाध्यक्ष गिरीधर डाकोरे, भीमराव जेठे, नगरसेवक अजमत चाऊस, नागनाथ तुमोड, जयवंतराव गायकवाड, प्राध्यापक शिवाजीराव पाटील, गंगाधर रानवळकर, दिलीप पांढरे, दिलीप पाटील, बालाजी सुगावे, काँग्रेस अल्पसंख्याकचे बिलोली तालुकाध्यक्ष वलीउद्दीन फारुखी, ए जी कुरेशी, प्रल्हाद भंडारे, संजय जाधव, महेंद्र गायकवाड, सुरेश शिवलाड, व्यंकटराव ओगरोड, सय्यद रियाज, मकरंद बोधनकर आदी यावेळी उपस्थित होते.
वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. आपण पाहत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale,
Heart shape chocolate, lip shape chocolate,
happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate,
ढिंचाक डिचाक ढिंचाक डिचाक,
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंगमध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट.
ढिंचाक डिचाक ढिंचाक डिचाक.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. आई तुळजाई विकास प्रतिष्ठान अंबिकानगर येथे मागील पाच वर्षापासून चालत आलेल्या परंपरेनुसार याही वर्षी शांकभरी महोत्सव साजरा करण्यात आला.
आई तुळजाई विकास प्रतिष्ठान अंबिकानगर काबरानगर रिंग रोड येथे मागील पाच वर्षापासून प्रतिवर्ष शाकंभरी महोत्सव साजरा करण्यात येतो. हा सण म्हणजे गुप्त नवरात्र महोत्सव. हा आषाढ महिन्यातील नवरात्र महोत्सव असून त्याचा जास्त प्रसार दक्षिण भारतात होतो. या उत्सवामागील संकल्पना अशी आहे की भाजीपाल्याचे गगनाला भिडलेले भाव कमी होणे व पावसाचे मुबलक प्रमाणात पडण्यासाठी वैश्विक आर्थिक मंदी व शांती लाभण्यासाठी अंबिकानगर येथील रहिवाशांनी आगळी वेगळे साकडे घातले आहे. यावेळी अध्यक्ष धनंजय नलबलवार, सचिव सौ सुनीता फुके, सरिता जोशी, माधुरी करडखेरकर, भारती नलबलवार, आडबलवार, सौ नागलवार, सौ देशपांडे व समस्त अंबिकानगरवासी उपस्थित होते.
आषाढ महिन्याचे देवशयनी एकादशीपासून पौर्णिमेपर्यंत आणि अश्विन मासाचे नव देवी नवरात्र या सणाचा उत्सव आम्ही याच्यासाठी करतो. तर आषाढ महिना आहे, नवीन पाऊस पडतो आणि सगळीकडे हिरवळ असते आणि भाज्या पण खूप प्रकारच्या भेटतात. एक आम्ही देवीला प्रकृतीचे पण असं रूप मानतो. त्या देवीला कृतज्ञता म्हणून आम्ही चौसष्ट प्रकारची भाज्या तिला अर्पण करून आम्ही कृतज्ञता व्यक्त करतो. आणि आपल्याला मांसाहाराकडे जायची काही गरज नाही. त्याच्यामध्ये औषधी गुण आहेत, प्रोटीन्स आहेत, मिनरल्स आहेत, विटामिन्स आहेत, हे सगळं सोडून तिकडे जायची काही गरज नाही. औषधी तत्व एवढे आहेत, प्रत्येक बिमारीचे औषध ह्याच्यामध्ये या भाज्यामध्ये आहेत, म्हणून आम्ही भाज्याला जास्त महत्त्व देतो.
आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. मध्य प्रदेश रेल्वे अपघात, असे अपघात क्वचितच घडतात, रेल्वे बोर्ड. विरोधकांनी माझ्या विरोधात एकतरी पुरावा दाखवावा, सुषमा स्वराज. नांदेड शहरात ढगाळ वातावरण, रिमझिम पाऊस. राज्य सरकारची झोपडपट्टी पुनर्वसन योजना कर्नाटक व तामिळनाडू सरकारच्या पसंतीस. ठाण्यात कोसळलेल्या इमारतीच्या ढिगाऱ्याखाली सापडले पंचवीस लाखाचे सोने आणि रोकड. आजचा सुविचार, काहीही अशक्य नाही हा शब्दच मुळात मी ते शक्य करू शकतो असं म्हणून जातो. रुचा चौधरी, नमस्कार लाईव्ह वाचक.
शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन.
नांदेडसह बिलोली तालुक्यात काँग्रेसच्या पंचवीस खासदारांच्या निलंबनाविरोधात निदर्शने. आई तुळजाई विकास प्रतिष्ठानच्या वतीने शाकंभरी महोत्सव संपन्न.
आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.